आता एक जुलै दोन हजार बावीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत या विदर्भामध्ये पंधराशे पाच लोकांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस दोन हजार नऊशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, एक जानेवारी दोन हजार चोवीस ते कालच्या तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत दोन हजार तीनशे पस्तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. याचा अर्थ जवळजवळ सात हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. सात हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. ह्या आत्महत्येचं प्रमाण किंवा आत्महत्येचा प्रकार किंवा आत्महत्या होण्याचा केवळ हे सरकारच्याच कारकिर्दीत झालं अशा पद्धतीचा मी आरोप करणार नाही, अजिबात करणार नाही. परंतु सरकार म्हणून ज्या वेळेला आपण सत्तेवर येतो त्यावेळेला आपण महाराष्ट्राच्या जनतेला उद्देशून राज्यपाल महोदयांच्या भाषणात्मक भाषणाच्या माध्यमाच्या द्वारे किंवा अर्थसंकल्पाच्या द्वारे आपण त्या ठिकाणी असा संदेश पाठवत असतो की हे आमचं सरकार सत्तेवर आल्यामुळं आता आम्ही हा भाग आत्महत्या मुक्त करू. मुक्त करणं थोडं अवघड काम झालेला आहे, प्रयत्न होतात, पण तरी देखील सात हजार आत्महत्या होणं मला वाटतं या राज्यकर्त्यांच्या कारकिर्दीतला आणि या महाराष्ट्रातल्या इतिहासातला सगळ्यात मोठा विक्रम आहे असं म्हटलं तर अध्यक्ष महोदय ठरणार या ठिकाणी वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महोदय, शेतकरी आत्महत्या महा आत्महत्या मुक्त महाराष्ट्र करण्याची माननीय मुख्यमंत्र्यांची घोषणा ही कागदावरच झाली. दुष्काळग्रस्त भागाला शेतमालाला आम्ही रास्त भाव देऊ, एकंदरीत उत्पादक उत्पादक खर्चाच्या दीडपट आम्ही भाव देऊ. कुठे आहे अध्यक्ष महोदय? कुठे आहे एमएसपी? आहे कुठे एमएसपी? दुधाचे पडलेले भाव मध्यंतरी सरकारनं जाहीर केलं की आम्ही दुधाच्या पडलेल्या भावाला या ठिकाणी सुधारित करण्याकरता पर लिटर दहा रुपये आम्ही त्या ठिकाणी वाढीव देऊ. कुठे आहेत अध्यक्ष महोदय त्याचा वाढीव? तरी सुद्धा का शेतकरी आता या ठिकाणी शेतकऱ्यांना दुष्काळ अवकाळीमध्ये झालेल्या नुकसानाची मदत मिळालेली नाही. पीक विमा योजना, मला या सदनाचे सदस्य सुरेश अण्णा धस मला वाटतं आहेत की बाहेर आहेत मला माहित नाही. मी आज सकाळीच आंघोळ म्हणजे सेविंग वगैरे करताना काही मी भाषण ऐकत असतो, मी भाषण ऐकत होतो, योगा योगाना या सभागृहातले सदस्य सुरेश अण्णा धस यांचं भाषण मी ऐकलं. यांचं त्यांनी टीव्हीवर दिलेली मुलाखत मी ऐकली. त्यांनी सांगितलं की जवळजवळ हजार पानांचं हजार पानांचा बंच मी या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादांच्याकडे नेऊन दिलाय, पुरावे नेऊन दिले. आणि त्यांनी सांगितलं की गेल्या अडीच तीन वर्षाच्या कालखंडामध्ये राज्याच्या शेती विभागाकडून करोडो रुपयाच्या विमा कंपन्यांच्या या सगळ्याच्या पोट भरणी करता म्हणून शेतकऱ्यांच्या पोटावर मारून हजारो कोटींचा भ्रष्टाचार झालाय. हे मी म्हणत नाही तर सत्ताधारी पक्षाचे सदस्य त्यांनी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्याकडे दिलेल्या कागदाचा हवाला देऊन दिलेल्या कागदांचा हवाला देऊन मी जेव्हा ऐकलं तेव्हा मी स्वतः शॉक झालो, मी स्वतः शॉक झालो. त्यांनी बीड मधलं, त्यांनी संपूर्णपणे उस्मानाबाद मधलं, म्हणजे धाराशिव मधलं वगैरे काही उदाहरणं त्यांनी दिली, भूम परांडा वगैरे त्यांनी उल्लेख केला. मी शॉक झालो अध्यक्ष महोदय. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की सरकारी यंत्रणा वापरून, सरकारी अधिकार वापरून, मंत्र्यांच्याच पाठ मंत्र्यांच्याच सहकारामुळं या ठिकाणी या विमा कंपन्यांची पोटं भरून हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालाय. अध्यक्ष महोदय, हे सत्ताधारी पक्षाचे सदस्य म्हणतायत. हा विषय कधीतरी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या सगळ्या गोष्टीचं गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मी तुम्हाला सभागृहात बघितलंय, अनेकांना पाठीशी घालण्याचं, अनेकांच्या गुन्ह्यावर पांघरून घालण्याचं, अनेकांच्या चुकांवर पांघरून घालण्याचं काम तुम्ही केलं. पण आता पुन्हा पुन्हा ते करू नका. प्रचंड असं तुम्हाला आता बहुमत आहे, नाही तर एक दिवस हे सगळे गुन्हे जर तुम्ही पाठीशी घालत बसलात तर एक दिवस तुमच्याबद्दल म्हणावं लागेल की राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते धोते. देवेंद्रजी, अशा पद्धतीनं चुकीच्या गोष्टींना जर तुम्ही पाठीशी घातलात तर कदाचित तुम्ही जी परवांच्या दिवशी एक काव्य केलं तसंच पद्धतीचं विडंबनात्मक काव्य तुमच्यावर करण्याची मात्र वेळ आणू नका, एवढंच मी या निमित्तानं सांगतो, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. कांद्याचे भाव पडले, कांद्याचा शेतकरी त्याचं त्यावेळेला आपण काय ते उठवतात ते बाहेरचं, आणि म्हणून त्याला त्याचं धोरण सातत्यानं बदलत आलं. वेळेवर कर्ज वाटप नाही, बँकांची सातत्यानं अडवणूक, कर्ज घेतलेला असलेला सिबिलची होणारी विचारणा, या सगळ्यामुळं शेतकरी हा नागवला गेलाय. आणि त्यातला शेतकरी सुद्धा तुमचा कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा अन्य या भागातला संत्रा उत्पादक असेल, मला या वेळेला मला नक्की माहित नाही, परंतु या वेळेला आम्ही जेव्हा रस्त्यानं जातो तेव्हा संत्री अतिशय सुंदर दिसतात, चांगल्या प्रकारची, नेहमीसारखी अशी सुकलेली चिमलेली वगैरे संत्री दिसत नाहीत, परंतु त्या संत्र्याला योग्य तो भाव सुद्धा या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि म्हणून इथं मी आपल्याला विनंती करतो की आपण सरकारनं आता या विषयामध्ये लक्ष देण्याची गरज आहे की आत्महत्या त्या ठिकाणी कमी करण्याची शंभर टक्के थांबणं अशा पद्धतीचा मी दावा करणार नाही, कारण हा वर्षानुवर्षेचा चालत आलेला विषय.
पण त्या या सगळ्या व्यवस्थेमध्ये ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार होतो आणि भ्रष्टाचार सरकारच्या आशीर्वादानच होतो आणि त्याच्यामुळे सामान्य लोकांना त्यांच्या खिशातले पैसे तुम्ही जे एम आर सीचं नाव सांगून आम्ही विद्युत रेट वाढवले म्हणून सांगणार, तर त्याच्यामध्ये सामान्य लोकांना लुटण्याचं काम हे सरकार करते का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि म्हणून माझा प्रश्न असा आहे की घरगुती विद्युत रेट तुम्ही जे वाढवलेले आहेत ते तातडीनं आपण कसे कमी कराल त्या पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडली पाहिजे. आपण आता स्मार्ट मीटर लावायला निघालात, तुम्ही सांगितलं होतात की आम्ही लावणार नाही, पण आता ते मोहीम चालू झाली आणि या स्मार्ट मीटरच्या नावानं तुम्ही ज्या पद्धतीनं सामान्य लोकांना एकीकडे रॉकेलचं तेल तुम्ही बंद केलं, तुम्ही गॅस सिलेंडर आम्ही दिला म्हणाले, गॅस सिलेंडर दिला म्हणून आता तुमचं रॉकेलचं तेल बंद केलं, ज्याला माती तेल, घासलेट काय आपण वेगळे वेगळे नावं आपल्या महाराष्ट्रात घेतो. आणि त्याच्या माध्यमातून उद्या या स्मार्ट मीटरच्या माध्यमातून त्याला कारण की चार्जिंग करावं लागणार आहे मोबाईल सारखं. हातावर कमवणारे खाणारे जे लोक आहेत वेळेवर ते समजा लाईट बिल भरू शकले नाहीत आणि त्या आले दिवसभर काम करू नाही, संध्याकाळी जेवायला बसले ते अंधारातच जेवतील काय? रॉकेलचं तेल पण संपवून टाकलं, ते दिवा होता तोही गेला गाव घरातला. मग हे स्मार्ट मीटर जे आहेत हे कोणासाठी लावले जातात आहेत? महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की घरगुती विद्युत बिलाच्या बाबतचं जे काही वसुलीचा जो प्रकार आहे, प्रमाण आहे ते आपल्याला नाईन्टी नाईन टक्के आपली वसुली होते, लोक थकीत ठेवत नाही. युपी बिहारमध्ये हे सगळे प्रकरण असतात, त्यांच्यासाठी असू शकते, पण महाराष्ट्राच्या जनतेसाठी हा स्मार्ट मीटर या कुठल्या उद्योगपतीचा तो स्मार्ट मीटर आहे, कोण्या उद्योगपत्यांना फायदा देण्यासाठी आपण हा धंदा चालवलेला आहे आणि गरिबाच्या घरात अंधार करून, मध्यमवर्गीयांच्या घरात अंधार करून या सरकारला काय भेटणार आहे याचं उत्तर या निमित्तानं पाहिजे. आणि स्मार्ट मीटर हे बंद केलं पाहिजे घरगुती लाईनसाठी, ही मागणी या निमित्तानं मी या ठिकाणी करतोय. अध्यक्ष महाराज, ऊर्जा विभागावर खूप सारं बोलता येईल. आपण पाहिलं की शेतकऱ्यांना आपण सांगितलं की चोवीस तास आम्ही विद्युत देऊ. आज आपण पाहतोय की शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बोर असतील, विहिरी असतील, तयार आहेत, पण त्याला लाईटचं कनेक्शन आपण देत नाही. आपण सौर ऊर्जेनं आम्ही त्यांना कनेक्शन देणार आहोत, चोवीस तास चालणार आहे. आता त्या सौर ऊर्जेचेही अनेक प्रकार आपण पाहतोय. ज्या कंपन्या तुमच्या लावलेल्या आहेत त्या कंपन्या शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन जातात, तुमच्या विभागाचा त्याच्यावर कुठलाही कंट्रोल नसतो, त्याचा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही लोक देतात इथून आणि तो त्या शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन जातो आणि त्या शेतकऱ्याला फिरव वनवन फिरावं लागतं.
काय हे बोबड.
इलेक्ट्रिक विभागाच्या ऑफिसमध्ये गेला तर इलेक्ट्रिक ऑफिस म्हणतो की आम्हाला आमच्याकडे हे विभाग नाही, आमचा काही संबंध नाही. अशा पद्धतीचं या सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची लूट या महाराष्ट्रामध्ये होताना आपण पाहतोय. अनुभवी ऊर्जा मंत्री नाही, मागचे आता अजून खातं मिळालं आहे, त्यामुळे आता तुम्ही ऊर्जा मंत्री झाले चंद्रशेखरजी, आता प्रदेशाध्यक्ष म्हणायचं का?
तर मला असं वाटतं की मी मगाशी सांगत होतो की विद्युतचे रेट घरगुती असेल, आता शेतकऱ्यांचे विद्युतचं बिल माफ केलेलंच आहे, तर बिल येणार नाही असं आम्ही समजतो. पण मी तुम्हाला सांगत होतो की चोवीस तास शेतकऱ्यांना आम्ही विद्युत देऊ असं तुम्ही म्हणाला होतात, पण हे चोवीस तास विद्युत मिळतच नाही. तुम्ही सौर ऊर्जाचा खेळ सांगितला, शेतकऱ्यांनी पैसे भरले, पण तुमचा तो सौर ऊर्जेची कंपनी जे तुम्ही लोक डिसाईड करता ती गायब होते आणि तुमचा ऊर्जा विभाग म्हणतो की आम्हाला काही संबंध नाही. त्याला तिकडे लावून दिलं, दुसऱ्या दिवशी बंद झाली की त्या इंजिनियरला शोधता शोधताच त्या शेतकऱ्यांच्या शेतातलं पाणी आटतं. आणि म्हणून तुम्ही आता, आणि एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे, मी शेतकरी आहे, मी शेती आजही करतो, मी आपल्याला माहितीसाठी सांगतो की पाणी जे असतात बोरला, काही ठिकाणी दीड इंचीचं पाणी लागते, काही ठिकाणी अडीच इंचीचं पाणी लागते, कधी एक एक इंचीचं पाणी लागते. शेतकरी असं करून जॉईंट करून ते पाणी एकत्रित करतो आणि मग तो आपल्या शेताला पाणी देतो. मला आपल्याला एक विनंती राहणार आहे की हे विद्युत कनेक्शन शिवाय होणार नाही. त्याच्या शेतीचं ओलीत व्हायचं असेल तर त्याला विद्युत कनेक्शनची व्यवस्था आपल्याला करून द्यावी लागेल. अरे आता तुम्ही तर सगळे तुमच्या साईट बंद झालेले आहेत, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी विद्युत कनेक्शनचा अर्ज करायला आता कुठे संधी आपण ठेवलेली नाही. त्यामुळे आपल्याला माझी विनंती राहणार आहे की आपण हे जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी स्पेशल योजना आपण चालवा. आता विद्युत कनेक्शनचं तुम्ही बंद करून टाकलेलं आहे, शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही आता कनेक्शन देणारच नाही इलेक्ट्रिकचं, हे आपल्याला चालू ठेवावं लागणार आहे आणि असं हात वरत करून चालता येणार नाही. आपल्याला शेतकऱ्यांना ताकद द्यावी लागेल. आज शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं काही मूळ कारण असतील, ते मूळ कारणामध्ये शेतीला मिळणारं विद्युत जे आहे ते पूर्ण का मिळत नाही, शेतकऱ्यांचं पीक त्याच्यामध्ये संपते आणि मग शेतकऱ्याच्या खिशातला सगळा पैसा, घरातला पैसा त्याच्यामध्ये जातो आणि मग त्याला आत्महत्या करावं लागतं. त्याच्यातली एक कारण ही पण आहेत, कारण अनेक आहेत. तो कर्ज कर्ज हा त्याचं मूळ कारणच आहे आणि शेतीमधलं नापिकी हा त्याचं मूळ कारण आहे. आणि त्याच्यामुळे हे सगळे आत्महत्या आपल्याला शेतकऱ्याला थांबवायच्या असतील तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपांना आपण विद्युत कनेक्शन देण्याच्या बाबत, सौर ऊर्जा हा भाग वेगळा, विद्युत कनेक्शन देण्याच्या बाबतचा निर्णय आपण घेतला पाहिजे. या निमित्तानं मी आपल्याला सांगतोय. अध्यक्ष महाराज, उद्योगाचं तर आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये उद्योग मागच्या काळामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये अनेक उद्योग महाराष्ट्रातून चालले गेले. या सरकार